उत्तर प्रदेशातून एक भयंकर घटना घडली. एका महिलेने आपल्या तीन मुलांना विष देऊन संपवलं. मिळालेल्या माहितीवरून गुटखा खायला पैसे देत नाही यावरून महिला आणि तिच्या नवऱ्यामध्ये वाद झाला. नवऱ्याने पैसे द्यायला नकार दिला, त्यामुळे महिला संतप्त झाली. तिने आपल्या 2 आणि 4 वर्षाच्या दोन मुली आणि 5 वर्षाच्या मुलाला आधी विष पाजलं. यानंतर ती देखील विष प्यायली. या चौघांनाही उपचारासाठी मध्य प्रदेशातील सतना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. चौघांची देखील प्रकृती गंभीर होती. याचवेळी उपचारादरम्यान महिला आणि तिच्या दोन मुलींचा मृत्यू झाला. तर महिलेच्या मुलावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत मृत महिलेच्या पतीने सांगितले की, मी बायकोला आता गुटखा खाणे सोडून दे, मुलं मोठी झालीत, त्यांच्यावर वाईट परिणाम होतील, मी तुला गुटखा खाण्यासाठी पैसे देणार नाही असे म्हणून कामाला गेलो. मात्र कामावरून घरी येताना मला चौघेजण लोळत असताना दिसले. माझ्या मुलीला काय झाले असे विचारले असता तिने आईने आम्हाला कडू खायला दिले असे सांगितले. म्हणून मी चौघांना तात्काळ रुग्णालयात नेले.